आपण मस्त टूरसाठी जाण्यासाठी स्नॅक्सची रेसिपी बघणार आहोत. तर मी 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडंसं 2 चम्मच बेसन घातलेलं आहे. आता त्यामध्ये आपण धनेपूड, लाल मिरची पावडर, चवीनुसार मीठ आणि हळद पावडर हे सर्व घालून घेणार आहोत. आणि त्यामध्ये असे पांढरे असे मस्त असे तीळ घालायचे. थोडीशी त्यामध्ये कसुरी मेथी पण घाला, छान नाश्ता होते. आणि त्यामध्ये असं कळकळीत असं मी गरम करून घेतलेलं ऑइल आहे, ते असं छान सोडून घ्यायचं वेळेला छान असं मस्त मळून अशी आपण गरम तेल टाकल्यानं असे मुठ्ठे बनले पाहिजे, म्हणजे आपलं पीठ छान असं मळून घेतलेलं आहे. असे छान असे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे. मस्त अशी आपली स्नॅकची मस्त रेसिपी आहे, तर नक्की बनवून बघा. एकदम घरातल्या मोजक्या साहित्यातच बनवत आलो आपण. तर बघू शकता आता छान याला मस्त असं कापून घेऊया. तुम्ही तुमच्या घरी कोणत्याही शेपचं बनवू शकता. मी चौकोन शेपचं बनवणार आहे. तर बघू शकता तुम्ही आजूबाजूचं हे बघू शकता. तवा छान तापलेला आहे, तर तव्याला थोडं मी तेल लावलेलं आहे. अशा प्रकारे आपण मस्त असे सर्व नाश्ता शिजवून घेणार आहोत. छान असं क्रिस्पी होईपर्यंत त्याला छान मस्त एका बाजूने शिजू देऊया. तुम्ही पण ट्राय करा, छान असं मस्त कुरकुरीत होते आणि खायला पण छान लागते. एकदम अशी हेल्दी रेसिपी आहे. तर बघू शकता हे क्रिस्पी झालेले आहे. तर आता आपण याला प्लेटमध्ये काढून घेऊ. मस्त असा क्रिस्पी असा बघा, मी तुम्हाला आवाज दाखवते किती छान असे कुरकुरीत असे क्रिस्पी छान असे आपला मस्त नाश्ता रेडी आहे. तर आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की कळवा.